अग ग ग ग ग ग. काय मी करू, कोणाला सांगू, देवा रे देवा.
ओह शाहीर, तुम्हाला नेमका विंचू चावलाय तरी कसला?
आम्हाला विंचू चावलाय युवकांना घडविण्याचा, आम्हाला विंचू चावलाय राष्ट्राच्या उन्नतीचा. भारताचे भारताचे राष्ट्रपती डॉक्टर A P J Abdul Kalam म्हणायचे, सध्या भारतातील असणाऱ्या युवकांच्या जोरावर आपला देश महासत्ता बनेल. परंतु आजची बदलती परिस्थिती पाहता स्वतःलाच प्रश्न विचारावा लागतो, या आजच्या युवकांच्या जोरावर आपण खरंच राष्ट्राला उन्नत करू शकू का? आणि याच प्रश्नाचे उत्तर देण्याकरिता आम्ही सब महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आपणासमोर सविनय सादर करीत आहोत पथनाट्य.
होय होय, पथनाट्य. जबाबदारी युवकांची, नांदी होते राष्ट्र विकासाची.
नमस्कार मंडळी, नमस्कार. तर मी स्वीटी, स्वीटी का ड्रामा मज्जा हंगामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आपण आत्ताच पाहिलं, आपल्या तल्लख बुद्धीच्या जोरावर अनेक रेकॉर्ड मोडणारे बुद्धिबळ या खेळाचे आपले आजचे विजेते आहेत गुकेश. तर गुकेश, आम्हा सर्व राष्ट्रवासियांना तुझा खूप खूप अभिमान वाटतो.
पाहिलं राजू, हा आहे आपला भारताचा तरुण आणि अशाच भारताच्या तरुणामुळे आपला भारत देश विकासाकडे वाटचाल करत आहे.
अहो म्हणजे आजोबा तुम्हाला म्हणायचं तरी काय, आपण फक्त राष्ट्राचा विचार करायचा? अहो बाकीचे देश बघा किती पुढे गेलेत आणि आपण त्याच रूढी परंपरामध्ये अडकून बसलोय.
असं का रे राजू, तू स्वतःला भारताचा मावळा मानतोस ना, तर त्यांच्या चारित्र्यातून बोध घेऊन राष्ट्रविकासाकरिता तुझे योगदान दे. काय सोनू, कळतंय ना तुला? हो आजी, माहिती आहे मला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली आणि शत्रूंशी लढून आपले स्वराज्य निर्माण केले. काय राजू, सोनू, समजतंय ना दोघांना?
होय आजी, समजतंय आम्हाला. राष्ट्राची जबाबदारी ही युवकांच्याच हातात आहे. शिकणारा बावड, अरे तुझी माझी एकी लढू दे, शेत आपला फुलू दे. हे, हे, हे. अरे वाट तुझी बघतोय क्रांती, अरे एकच वादा,
दादा,
मतदान करा, मतदान करा,
आम्हालाच मतदान करा.
काय रे या नेत्या लोकांचं, निवडणुका आल्या की असा प्रचार करायचा आणि आपल्याला नको ती स्वप्न दाखवायची, आणि एकदाची का निवडून आले की कोण तो मतदार आणि कोण काय.
बरोबर आहे अशोक काका, यांना काय पडले नागरिकांचे?
हे घ्या, हे घ्या पेढे, आज मी आले खुश आहे.
काय रे बाबा, काय झालं?
अरे सरकारी योजनेमुळे आज मुलाला शिकायला भेटलंय, त्याच्यामुळे का बापाला काय पाहिजे?
वा चांगले बघ. पण मी काय म्हणतो, मी तर आपल्या पोराला विदेशातच शिकायला पाठवणार.
बरोबर आहे काका तुमचं, पण माझं यावर थोडं वेगळं मत आहे. बाहेर देशात जाऊन शिकायला काही हरकत नाही, पण ज्या देशाला गुरुकुलाची परंपरा आहे त्या देशातील युवकांनी असं परदेशाला आहारी गेलेलं चालतंय का? भारताला जर मोडायचं असेल तर त्याच्या शिक्षण व्यवस्थेला मोडावं लागेल, असे जेव्हा परदेशी बोलतात तेव्हा या देशातील युवकांनी स्वतःच्याच देशात राहून स्वविकासासोबत राष्ट्राचाही विकास करायला हवा.
तर मंडळी, आपण अभिमानाने म्हणतो भारत हा युवकांचा देश आहे, परंतु प्रश्न असा आहे की हाच युवक नक्की कोणत्या विचारसरणीला अनुसरून वागत आहे. मंडळी, स्वविकासासोबतच राष्ट्रविकास देखील महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रविकासा स्वविकासासोबत राष्ट्रविकास देखील महत्त्वाचा आहे, कारण ज्या राष्ट्राचा युवक हा सक्षम असतो तो ते राष्ट्र प्रगत ते राष्ट्र प्रगतीच्या दिशेने नक्कीच वेगात झेपावते.
बारगाच्या बारावीच्या बारानाकाच्या देवा महाराजा, आपल्या आपल्या भारताचा युवा हा स्वविकासासोबत राष्ट्रीय विकासही घडून आणू दे रे महाराजा. शिक्षण, क्रीडा, समाजकारण, राजकारण या सर्वांसोबतच राष्ट्राची विकासाकडे वाटचाल होऊ दे रे महाराजा. गुन्हेगारी, व्यसनधीनता या सर्वांवर मात करून एका निर्मळ देशाची वाटचाल होऊ दे रे महाराजा.
सरपनोशी की
चेहऱ्यावरती तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे,
मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे,
हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे,
मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे,
इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे,
सत्य ज्याच्या ईश्वर आहे, व्यसनांपासून मुक्त आहे,
सिंहासारखा निर्भय आहे, उच्च ज्याचे ध्येय आहे, जीवनात ज्याच्या शिस्त आहे तोच आदर्श युवक आहे, तोच आदर्श युवक आहे.
भारत हा प्रगतीचा प्रतीक आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपण भारतीयाचं भारतीय स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करत असू. तर मित्रांनो, मनात विश्वास आणि कृतीत दृढता असेल तर प्रत्येक भारतीयाचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. चला तर मित्रांनो, यासाठी आपण वाटचाल करूया. तर मंडळी, समजतंय आम्हाला काय म्हणायचंय?
जबाबदारी युवकांची, नांदी होते राष्ट्र विकासाची. जबाबदारी युवकांची, नांदी होते राष्ट्र विकासाची. धन्यवाद.
वा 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 वा.